नमस्कार मैत्रिणींनो, नवीन वर्षातली ही पहिली संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी केली जाते. तर ह्या संकष्ट चतुर्थीला कोणते सोपे उपाय करावेत म्हणजे भगवान गणेशांची आपल्यावर कृपा राहील. चला तर मग, ज्योतिषशास्त्रानुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीला कोणते उपाय करावेत. हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गणपतीची पूजा केली जाते. यावर्षी संकष्ट चतुर्थी 17 जानेवारी 2025 रोजी आहे. पौराणिक कथानुसार या दिवशी भगवान गणेशाने देवतांचे संकट दूर केले होते. या दिवशी गणपतीबरोबरच संकष्टी मातेचीही पूजा केली जाते. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखासाठी माता संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनात धन आणि सुख येते. जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीला करावयाचे उपाय. अभिषेक महर्षींनी त्यांच्या शिष्या ऐश्वर्याला शास्त्रामधून योग्य तर्क देऊन स्पष्ट केल्याप्रमाणे श्रद्धेच्या परस्पर विरोधी कल्पनाशी संबंधित अडथळा दूर करण्याच्या विधी म्हणून त्यांची उत्पत्ती सुमारे 700 इसवी सन पूर्व झाली असे म्हटले जाते. संकष्ट चतुर्थीला करावयाचे उपाय. उपाय क्रमांक 1, संकष्ट चतुर्थीला श्री गणेश पूजेच्या वेळी श्री यंत्राची स्थापना करावी. त्यावर 2 सुपाऱ्या ठेवाव्या. पूजा आटोपल्यानंतर सुपारी लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावी. असे केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात असे मानले जाते. दुसरा उपाय म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या मंदिरात जावे. असे केल्याने करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतात आणि यश प्राप्त होते. उपाय क्रमांक 3, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला तीळ आणि गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. या दिवशी श्री गणेशाला मोदक अर्पण करावे. असे केल्याने गणेशाच्या कृपेने इच्छित फलप्राप्ती होते असे मानले जाते. उपाय क्रमांक 4, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या ओम गणपते नमः मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने जीवनात सौभाग्य प्राप्त होते आणि दुःखापासून मुक्ती मिळते असे मानले जाते.
उपाय क्रमांक 5, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गजक, रेवडी, तिळगुळ इत्यादी तिळापासून बनवलेल्या वस्तूंचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. याशिवाय गरजूंना काही वस्तू भेट देणे सुद्धा शुभ मानले जाते. संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टहर चतुर्थी किंवा फक्त संकष्टी हा हिंदू कॅलेंडरच्या प्रत्येक चांद्र महिन्यात हिंदू देवता गणेशाला समर्पित किंवा पवित्र दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी म्हणजेच काळा पंधरवाडा. जर ही चतुर्थी मंगळवारी आली तर त्याला अंगारिका संकष्ट चतुर्थी, अंगारिका चतुर्थी, अंगारिका आणि असे म्हटले जाते. अंगारिका संकष्ट चतुर्थी ही खूप पवित्र मानली जाते. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.